पोहोचलो पन्हाळ्यावर. भारी आहे रे ही.
विहीर आहे का रे?
हो, विहीरच आहे रे.
एवढी बारकी विहीर?
हो, आड आहे आड.
पाणी प्यायचं आहे की कसलं आहे?
होय, दादांना बोलवायचं का?
हा, बोलूया ना.
जोडू हात.
जय शिवराय, शिवराय. जगदंब.
राम राम दादा, आला की तुम्ही?
राम राम गड्यांनो.
बरं वाटतंय तुम्ही आलाला बघून पन्हाळ्या गडावर. आम्हाला जरा विहिरीचा प्रश्न पडला, त्याबद्दल जरा सांगा की.
ज्यावेळी आम्ही या गडाची राखण करायचो किंवा आम्हाला भूक लागायची किंवा तहान लागायची, त्यावेळी आम्ही ह्या विहिरीचं पाणी प्यायचो. अशा या गडावर 70 पेक्षा अधिक विहिरी आहेत.
होय का? अजून या किल्ल्याबद्दल काय आपल्याला माहिती
आहे की या. हा किल्ल्याचा नगारखाना. रोज सकाळी सूर्योदयाला गडाचा नगारा वाजत असे व संध्याकाळी दरवाजा बंद करायला गडाचा नगारा वाजत असे. shivaji maharaj जेव्हा किल्ल्यावरून जात असे व वर येत असे तरी आम्ही नगारा वाजवायचो. नगारा वाजला की शिवाजी महाराजांचं स्वागत करायला आम्ही थांबत असो ह्या किल्ल्याच्या दरवाजाला. चला या, बाहेर जाऊया आपण. हा गडाचा कोकण दरवाजा. मी तुम्हाला रोहिड्यावर एक छिद्र दाखवलेलं, याला आडणी म्हणतात. ज्यावेळी किल्ल्याचा दरवाजा बंद होतो तेव्हा याला आडणी लावतात. हत्तीने कितीही बाहेर धडका दिल्या तर दरवाजा उघडत नाही. या बाहेर तुम्हाला मी किल्ला दाखवतो.
गड्यांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाचा वध केला व शिवाजी महाराजांनी सातारा, वारणा खोरं ताब्यात घेतलं. तसंच 18व्या दिवशी हा panhala Killa आपल्या कब्जात आणला. कब्जात आणल्यानंतर विजापूरला आदिलशाह खवळला. आदिलशहानं सिद्धी जोहरला शिवाजी महाराजांवर चाल करून पाठवले. सिद्धी जोहर आला व ह्या पन्हाळ्याला चारी साईडून वेढा दिला. वेढा दिल्यानंतर इंग्रजांच्या साह्याने ह्या गडावर तोफमारा केला. तोफमारा केलेले गोळे ह्या गडाच्या दरवाजाला लागले आहेत, तुम्ही पहा.
हो, तेच का ते?
हा, मोहर जाऊ आपण.
कुणाचं मंदिर आहे?
हे माझ्या धाकल्या धन्याचं चिरंजीवाचं मंदिर आहे, ज्यांनी करवीरचं संस्थान ताराराणीच्या नंतर सांभाळलं. त्यांनी इतका दानधर्म केला की लोकांनी त्यांचं एवढं मोठं मंदिर उभा केलं.
होय का?
त्यांचं नाव संभाजी महाराज. तर ह्यांच्या ज्या पत्नी होत्या त्यांचं समोर समाधी आहे. गड्यांनो, महाराजांचं निधन झालं टोक संभापूरला. त्यानंतर मंदिराचं बांधकाम चालू झालं. त्यावेळी ह्या गडाचे हवालदार होते दळवी सरकार. दळवी सरकारच्या काळात हे मंदिर उभा झालं आहे. चला या पुढे. गड्यांनो, मुजरा करा महाराजांना. चला या पुढे. गड्यांनो, माझ्या राजाच्या काळातली विहीर बघा व पाणी व्यवस्था बघा किती चांगली होती आमच्या काळात. खरंय. चला वा मोर.
आता हे तर इकडे आता तुम्ही राजांचं मंदिर दाखवलं. राजांच्या मंदिरासमोर हे कोणाचं मंदिर?
ज्या राजांच्या धर्मपत्नी, राजांच्या नंतर ज्यांनी करवीर संस्थान सांभाळलं त्या जिजाऊ दुसऱ्या या आईसाहेबांना मुजरा करूया. या मोर.
होय हो दादा, ही कसली इमारत म्हणायची?
गड्यांनो, ही इमारत म्हणजे छत्रपती shivaji maharaj व छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. या इमारतीला सज्जा कोठी म्हणतात. या तुम्हाला आज इमारत दाखवतो. गड्यांनो, पायतान खाली काढा. हर हर महादेव. गड्यांनो, तुमचं आज नशीब आहे की राजाचं राहत्या वाड्याचं सौंदर्य तुम्हाला बघायला मिळतंय.
खरंय.
शिवाजी महाराजांनी जेव्हा हा panhala स्वराज्यात सामील केला त्यावेळी आदिलशहानं सिद्धी जोहरला राजांना पकडण्यासाठी पाठवले. सिद्धी जोहरने याच पन्हाळ्याला चारी साईडनं वेढा घातला होता. त्यावेळी महाराज या जागी उभा राहून तो वेढा पाहत होते व तो वेढा कसा फोडायचा व कसा यातून निसटून जायचं त्याची आखणी याच इमारतीमध्ये झाली. राजांनी शिवाकाशीद यांना सांगावा धाडला व शिवाकाशीद गडावर हजर राहिले. महाराजांनी शिवाकाशीदकडे पाहिलं. शिवाकाशीदकडे पाहिल्यावर महाराजांना असं वाटलं की मी माझं प्रतिबिंबच पाहतो का काय. महाराजांनी त्यांना वस्त्र चढवली व शिवाकाशीदची पालखी सिद्धी जोहरकडे गेली व महाराजांची पालखी विशाळगडाकडे गेली.
दादा, आणखी काय महत्व आहे या इमारतीचे?
बाळांनो, माझे छत्रपती shivaji maharaj व छत्रपती संभाजी महाराज यांची शेवटची भेट ह्याच इमारतीत झाली होती.
तो पन्हाळ्यातलाच भाग आहे का?
नाही गड्यांनो, तो पन्हाळ्याचा मुळा भाव. त्याचं बांधकाम स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. त्याचं नाव पावनगड व तो पुढचा जो डोंगर दिसतोय तो दख्खनचा राजा श्री ज्योतिबा. जो छत्रपती shivaji maharaj या तिथून उभा राहून ज्योतिबाचं दर्शन घेत होत.
होय का?
चला वा मोर.
हा कुठला मार्ग आहे हो?
गड्यांनो, सज्जा कोठीतनं निघालेली दुसरी पालखी याच मार्गाने विशाळगडाकडे रवाना झाली. त्यामुळे या मार्गाला राजदिंडी असं मार्ग म्हणतात. चला मोर. गड्यांनो, महाराजांची पालखी या दिशेने गेली. महाराजांच्या पालखीसोबत बाजीप्रभू देशपांडे व त्यांचे भाऊ फुलाजी देशपांडे व रायांजी बांदल व पूर्ण बांदल सेना होती. ते समोर दिसतंय ना ते मसईचं पठार. महाराज याच मार्गे मसईच्या पठार पार करून विशाळगडाला रवाना झाले. चला मोर.
गड्यांनो, हा गडाचा मध्यभाग, मध्यभाग म्हणजे गडाचा बालेकिल्ला. बालेकिल्ला गड जिंकणं सोपं, पण बालेकिल्ला जिंकणं सोपं नाही. कारण हे बघा, गडाला खंदक आहे. खंदक म्हणजे मगर, सुसर व काटेरी वनस्पती. चला आत. गड्यांनो, राजांसाठी व आम्हा मावळ्यांसाठी जी रसद आणली जायची ती याच कोठाऱ्यामध्ये साठवून ठेवायचो. यापुढं तुम्हाला या कोठाऱ्याची व्यवस्था दाखवतो.
बर.
गड्यांनो, आमच्या काळाचे चौथाई आम्ही गोळा करायचो, त्यातून आलेली रसद ती या कोठाऱ्यामध्ये साठवायचो. आणलेली रसद वर वाळवायचो, या छिद्रातून खाली सोडायचो व याचा आम्ही जरा साठा करायचो. तर चला पुढं आपण दुसरं कोठार बघूया.
बर.
या पुढं. हे गडावरील धान्याचं दुसरं कोठार. इथं पण आम्ही वर धान्य वाळत करायचो व या छिद्रातून खाली सोडायचो. चला वर, तुम्हाला आम्ही धान्य कुठं वाळवायचो, कुठून कुठून धान्य खाली सोडायचो हे तुम्हाला मी दाखवतो. या माझ्या बरोबर जाऊया वर. गड्यांनो, ते बघा धान्याचं कोठार. आम्ही आणलेलं जे धान्य त्या वरचा जो सपाट भाग आहे त्याच्यावर वाळवायचो व अशा छिद्रातून धान्य खाली सोडायचो. चला जाऊया खाली.